हिमसैनिकांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते तथा देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार आमदारजी आठवडे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने दिनांक बावीस ते पाच जूनपर्यंत भारतीय सैन्याने पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाचा आनंद साजरा करण्याचं रिपब्लिकन पक्षाने जाहीर केलं त्याचाच बागा सोलापूर शहरामध्ये शहर आणि जिल्ह्याच्या वतीने भारतीय सैन्याचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी या मोर्चाचं रॅलीचं आपण आयोजन करण्यात आलेलं आहे वास्तविक आता आपला शेजारी राष्ट्र पाकिस्तान याने भारतीय पर्यटकावर बावीस एप्रिल रोजी जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये अठ्ठावीस आपले बंधू भगिनी त्या ठिकाणी शहीद झाले आणि पर्यटकावर हल्ला करून खऱ्या अर्थानं पाकड्याने आपलं दहशतवादी रूप त्या ठिकाणी परत दाखवण्याचा प्रयत्न केला भारत सरकारने त्याचा बदला घेण्यासाठी मे महिन्यामध्ये पाकिस्तानवर हल्ला केला आणि पाकिस्तानचे के सर्व अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त करण्यामध्ये त्याच्यामध्ये जवळजवळ शंभर अतिरेकी त्या ठिकाणी ठार झाले आणि भारताने एक प्रकारे हा मोठा विजय त्या ठिकाणी मिळवलेला आहे भारताने मिळवलेल्या विजयामध्ये भारतीय सैन्याचं मग तिन्ही दलात असेल भूदल वायुदल याबरोबरच खऱ्या अर्थानं त्यामध्ये महत्वाची कामगिरी केली महार बटालियन यांनी आणि या सर्व सैनिकांचं या शूर सैनिकांचं या ठिकाणी अभिनंदन करावं यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांनी जो दिल आदेश दिला आठवले सहामध्ये त्या आदेशाचा पाठवला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं गेलं नव्हे तर भारतामध्ये सुद्धा रिपब्लिकन जिंदाबाद रॅली भारत जिंदाबाद यात्रा अशा पद्धतीची रॅली काढून या जवानाचा सन्मान त्यांना मानवंदना देण्याची भूमिका रिपब्लिकन पक्षाने घेतलेली आहे वास्तविक पाहता भारतापासून वेगळा झालेला पाकिस्तान अजूनही त्याची फोड गेली नाही रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की पाकिस्तानने जो पिओ घेतलेला आहे तो परत मिळवण्यासाठी आपण या ठिकाणी पुढच्या लढाईमध्ये निषेधक पाकिस्तानला निस्तवूक करून खऱ्या अर्थानं अखंड भारत निर्माण करण्याचं स्वप्न भारतीय संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी सिद्ध आहे आणि परत एकदा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या रॅलीला आपण शहर जिल्ह्यातून आलेल्या सर्व कार्यकर्त्या या ठिकाणी अभिनंदन करतो स्वागत करतो आणि आभार मानतो की रिपब्लिकन पक्षाचा ज्या ज्या वेळेस आदेश येईल त्या आदेशामध्ये ऊन वारा पाऊस याची परवा न करता पक्षाच्या आदेशाचं आपण पालन केला त्याबद्दल पक्षाच्या वतीनं आपले सर्वांचं आभार आठवले साहेबांना दिलेल्या आदेशाचं आपण सर्वांनी या ठिकाणी पालन केलं त्यामुळं आठवले साहेबांचंही या ठिकाणी देशाप्रती आणि रिपब्लिकन पक्षाचं देशाप्रती असलेलं प्रेम हा संपूर्ण कोल्हापूरवासियांनी या ठिकाणी पाहिलंय पावसाची तमाना ओळखता सुद्धा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी भारत मातेला वंदन करून भारतीय सैनिकाला मानवंदना देण्यासाठी खऱ्या अर्थानं ही विजय रॅली या ठिकाणी काढली याबद्दल मी सर्व रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्याचा या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो यानंतर राष्ट्रगीत होईल सर्व सैनिकांना पहिलं या ठिकाणी सर्व पर्यटकांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहू आणि त्यानंतर आपण राष्ट्रगीतानंतर हा कार्यक्रम संपेल सर्वांनी